नमस्कार, Tech Patil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडीविषयक बातमी आहे. कामत शाळेच्या अंगणवाडीत दहीहंडी उत्सव थाटात साजरा. सावंतवाडी, दिनांक सत्तावीस तारीख. शहरातील सुधाताई वामनराव कामत जिल्हा परिषद शाळेतील अंगणवाडी क्रमांक पंधराच्या चिमुकल्यांनी दहीहंडीचा कार्यक्रम थाटात साजरा केला. यावेळी कृष्णाची भूमिका गीतांजली मुंजे याने तर राधेची भूमिका दुर्गा गावडे हिने हुबेहूब करून सर्वांची मने जिंकली. तीन वर्षीय बालके कबीर परब, विवान सोळंकी, समर्थ काष्टे, भार्गवी मुंज, शुभांगी मेस्त्री, विशाखा साठेलवार, सिद्धिमा किटलीकर, जीविका कदम, दिया पेडणेकर, सावी नेवगी, प्रियांशी गुप्ता, लक्ष्मी भाटी, योगिता पाटील, प्रिशा भिसे, रोहित मुंज, शौर्य निरजुटेकर, साईश करपे, रुद्र लाखे, विराज लाखे, रॉय डिसोजा, जॉय डिसोजा, गोरक्ष दुरी, स्वराज गोरे हे सर्व गोविंद झाले. या मुलांना मार्गदर्शन अंगणवाडी सेविका अनुराधा पवार, मदतनीस अमिषा ससोलकर यांनी केले. या दहीहंडी उत्सवात राधाताई वामनराव कामत शाळेच्या मुख्याध्यापिका भक्ती फालेंसह शिक्षिका पूजा ठाकूर, प्राची ढवळ, हेमांगी जाधव, सरिता राऊळ आणि पालकांची उपस्थिती होती. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयक बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.